त्याचा रस्त्या डायरेक्ट त्याचं वाहन त्याच्यात त्याच्या द्वीपलं अडकला गेलं आणि आतापर्यंत ह्या जे पती आहेत ते सापडले नाही आहेत एनडीआरएस ची मोहीम चालू आहे आम्ही सगळे मिळून एफ आय आर दाखल करतोय जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो पुण्याचा आहे त्या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना फोन केला त्यांना माहिती पण नाही ही घटना घडली आहे ती शोकांतिका आहे चोवीस तास झाले था त्यांना माहिती पण नाही घटना आणि जेव्हा मी फोन केला त्यांचा पहिला रिस्पॉन्स काय होता आमच्या अंडर येत नाही मेरे अंडर आता नाही आणि मग जेव्हा आम्ही कॉन्ट्रॅक्टरला लाईनवर घेतलं तेव्हा दूध का दूध पाणी का, का पाणी झालं कॉन्ट्रॅक्टर बसलाय पुण्यात एन एची अधिकारी म्हणतोय आम्हाला माहिती नाही माझ्या अंडर येत नाही आणि आता सोक्षमोक्ष झाला पूर्णपणे चूक जी आहे ती नॅशनल हायवे आणि कॉन्ट्रॅक्टरची ना आहे आणि त्यांचा हलगर्जीपणा म्हणून आता ताबडतोब मी देवाच्या म्हणजे मी प्रार्थना करते की लवकरात लवकर ह्याच्यात सोक्ष वर्षाची मुलगी आहे पण आम्ही आर त्या ठिकाणी ताबडतोब अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरवर त्या ठिकाणी दाखल करतोय बघा हलगर्जीपणाचा कहर आणि कळस की एक साधं कुठेच काही चालू असेल रस्त्यात खड्डा असेल तर लगेच बॅरिकेडिंग करतात आणि ते एवढं मोठं चालू आहे आणि साधं बॅरिकेडिंग नाही कॉन्ट्रॅक्टर म्हणते पत्रे लावले पत्रे कधी आज सकाळी सगळे डोळ्यांची म्हणजे काल परवापासून मी बघते आहे की प्रशासन एवढा हलगर्जीपणाने काम करत आहे की जीव हानी झाल्याशिवाय डोळे उघडत नाहीत आणि आता तर निगरगट्या झाले की ते होऊन सुद्धा त्यांची डोळे उघडत नाही आणि ही खरंच म्हणजे खूपच वाईट परिस्थिती निर्माण झाली महाराष्ट्राला एवढी मोठी घटना घडून सुद्धा नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्याने या ठिकाणी येऊन पाहणी देखील केलेली नाही पाहणी देखील केली नाहीये माहिती नाही उडवा उडवीची उत्तरं माझ्याकडे नाही त्याच्याकडे असं म्हणजे एकंदरीत स्क्रिप्टेड uh, उत्तरं जी आपण म्हणतोय ती ऐकून ऐकायला येत आहेत पण आता ते झालं जेव्हा दोघांना तेव्हा ते उघडे पडले आणि आता त्यांना कळलं त्यांची जबाबदारी पण आता आम्ही थांबणार नाही एन डी आर एफ ची शोध मोहीम चालू आहे एफ आय आर लॉन्च केला आहे आता त्याच्यानंतर करतोय आता त्याच्यानंतर कर पुढे एवढीच अपेक्षा ठेवू की असे बॅ असे जर जर होत असेल तर प्रशासक प्रशासकीय प्रशासनाने संवेदनशीलता पण तिथे तरी दाखवायची म्हणजे आता सगळं कमर्शियल झालंय सगळ्याच्या मागे फक्त पैसे कमवायचा हेतू यांचा आहे लोकांचं यांना काही पडलं नाहीये यांना काही पडलं नाहीये जीवाशी खेळी जीवाची खेळी इथे या ठिकाणी खेळ खेळण्यात जाते फक्त स्वतःचे खिशे गरम खायला